तर नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh doke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो गोंदिया SRPF गट क्रमांक 15 याचं ग्राउंडचं कट ऑफ जे आहे तो काय लागलेला आहे आणि लेखीसाठी किती विद्यार्थी घेतलेले आहेत याची तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर आणखीन पोलीस भरती संदर्भात प्रत्येक ग्राउंडची, प्रत्येक मेरिटची, प्रत्येक कट ऑफची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल सर्वप्रथम मिळत राहील. त्यामुळे यूट्यूब चॅनल सहकार्य करा आणि सबस्क्राईब करा. कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जास्तीत जास्त व्हिडिओ येत राहतील. त्यामुळे आपण बघणार आहोत की गोंदिया SRPFचं जे ग्राउंडचा कट ऑफ जे आहे तो किती लागलेला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपण बघितलेलं आहे की सगळे सर्वत्र आपल्याला माहिती आहे की ओपनचं मेरिट म्हणल्यावर कधी बी ओपनचं मेरिट हे 50 मार्काचं ग्राउंड जर असेल तर 45च्या पुढे लागतं आणि 90 मार्काचं ग्राउंड असेल तर 95च्या पुढे लागतं. तर ह्यावेळी इथं झालेलं आहे की ओपनचं मेरिट जे आहे ते 95चं लागलेलं आहे. गोंदिया SRPF जे ओपनचं मेरिट जे आहे ते 95चं लागलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं SC कास्टसाठी कुठलं मेरिट लागलेलं आहे. SC कास्टसाठी 89, ज्या विद्यार्थी SC कास्टचे असतील आणि ज्यांनी गोंदिया SRPFचं ग्राउंड दिलं असेल तर त्यांना बघायचं की 89चं मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर ST कास्टसाठी ST त्याचं बी 89चं मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर VGA त्याचं 93चं मेरिट लागलेलं आहे. कारण की SC ST कमी लागून VGA जास्त लागलेला आहे. आता बघितलेलं आहे की NTB 93, हे देखील 93. परत त्यानंतर OBCचं मेरिट जे आहे ते 92चं लागलेलं आहे. कारण की OBCचं मेरिट ज्या ओपनच्या खालोखालच लागत असतं, त्यामुळे 1-2 मार्काचा फरक राहतो OBC आणि ओपनमध्ये. त्यामुळे OBCचे मेरिटसुद्धा 92चं लागलेलं आहे. तुम्ही जर ज्यांनी ग्राउंड दिलं आहे त्यांनी नक्की बघा आणि ज्या विद्यार्थ्यांनी तुमच्या मित्रांनी कुणी ग्राउंड दिला असेल तर त्याला व्हिडिओ शेअर करा. कारण की ज्याला ज्याला अजून देखील माहीत नाही की कुठल्या ग्राउंडचं किती मेरिट लागलेलं आहे, तर याची संपूर्ण माहितीसाठी आपलं यूट्यूब चॅनल त्याला शेअर करा. आता OBCचं मी तुम्हाला सांगितलं की 92 लागलेलं आहे. आता नवीन प्रवर्ग तयार केला होता सरकारनं मराठासाठी, तर SCBCचं मेरिट आहे 89चं लागलेलं आहे आणि EWS जे आहे ते 54चं मेरिट लागलेलं आहे. म्हणजे आपल्याला बघायचं की त्यात सगळ्यात कमी जे मेरिट आहे ते EWSचं लागलेलं आहे आणि ते मेरिटमध्ये 54. आणि SBC जी नवीन कास्ट आहे त्याचं 91चं आणि SCBC ती आज आणखीन एक नवीन कास्ट काढली त्याचं 89चं मेरिट लागलेलं आहे. अशा प्रकारे गोंदिया SRPFचं कट ऑफ जे आहे ते लागलेलं आहे. आणि परीक्षेसाठी जेवढी मुलं आले ग्राउंडसाठी आले होते त्याच्यापैकी एकाच 10 विद्यार्थी घेतलेले आहेत परीक्षेसाठी. आता एक ग्राउंडची तारीख कधी येईल ते तुम्हाला लवकरच कळेल, आपापल्या ईमेल IDवर कळेल आणि लवकरच ही जाहीर होईल. त्यामुळे जे विद्यार्थी आता ग्राउंडसाठी लेखीसाठी पात्र झालेले आहेत त्यांनी लवकर लवकर अभ्यासाला लागा. कारण की आणि अशाच प्रकारचे यूट्यूब चॅनल व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.